अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की या दहा जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंची सेवा करण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकवीस दिवस किंवा अकरा दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो, कारण गुरूंना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेच्या अत्यंत प्रभावी असणाऱ्या काही विशेष सेवा सांगणार आहे. आता आपण सगळे स्वामी भक्त आहोत आणि सगळ्या स्वामी भक्तांवरती स्वामींची कृपा असते, स्वामींचा आशीर्वाद असतो. जो भक्त स्वामींची सेवा करतो त्याच्या पाठीशी स्वामी शक्तीही असतेच. पण जो भक्त स्वामींच्या नेहमी सेवा करतो, स्वामींसाठी वेळ देतो, स्वामींचे व्रतवैकल्य करतो, श्री स्वामी समर्थ महाराजांची पारायण करतो, त्याच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराजांची जी काही शक्ती आहे ती थोडी जास्त असते. अशा भक्ती अशा भक्ताच्या आयुष्यात अशक्य असणारी प्रत्येक गोष्ट स्वामी भक्ती शक्य करते. बघा, आज मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे त्या सेवा जर या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही केला, आजपासून उद्यापासून दिवसच मोजले पाहिजेत, अकरा दिवस करेल, एकवीसच दिवस करेल, पंधरा दिवस करेल असं काहीच नाही. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला त्या दिवसापासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून गुरुपौर्णिमे पौर्णिमेपर्यंत यातील एक जरी सेवा तुम्ही केली ना, तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती पूर्ण होईल. कामात येणारे अडथळे दूर होतील. जे सतत संकट येत आहेत, अपघात घडत आहेत किंवा सतत ज्या काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा कुठेतरी दूर होतील. आता सगळ्यात पहिली सेवा जी मी तुम्हाला सांगणार आहे ती तारक मंत्र. आपण नित्यसेवेमध्ये रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणतो, सात किंवा अकरा वेळा बघा, आपण रोज तारक मंत्र म्हणतो. पण गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. तारक मंत्र अनुष्ठान हे तारणारं, आपल्या इच्छा पूर्ण करणारं आणि आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही हवं आहे ते मिळवून देणार आहे. आता काय करायचं तर एक छान ग्लास घ्या, त्याच्यामध्ये पाणी घाला. यामध्ये या पाण्यामध्ये एक दोन ते तीन तांदळाचे दाणे घाला. सफेद ज्या अक्षदा असतात ह्या अक्षदा घाला. आता हा छान पाण्याचा ग्लास देवघराच्या समोर, जिथे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्या समोर ठेवा. त्यावर आपला उजवा हात ठेवा. स्वामी महाराजांना आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगा.
ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महाराजांकडे प्रार्थना करा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना सांगा की मी गुरुपौर्णिमेपर्यंत तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे, हे अनुष्ठान स्वीकारा, माझी ही इच्छा पूर्ण करा आणि तुमचा नेहमी आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा. असं स्वामींना सांगितल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही एकवीस वेळा म्हणा. मग आपण जे तारक तीर्थ बनवतो अकरा वेळा ते वेगळं आणि हे अनुष्ठान वेगळं आहे. तुम्हाला एकवीस वेळा किंवा एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. एकवीस किंवा एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आता हे अभिमंत्रित झालेले जे तीर्थ आहे हे तीर्थ तुम्हाला तुमच्या अंगावर शिंपडायचं आहे. थोडं अंगावर शिंपडायचं, थोडं घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं, मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आणि जे राहिलेले तीर्थ आहे हे तुम्हाला प्यायचं आहे. जर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत कंटिन्यू तारक तीर्थाचं अनुष्ठान करून या पद्धतीने जर तुम्ही तारक तीर्थ बनवलं ना, कामातील अडचणी तर दूरच होतील, स्वामींची विशेष कृपा राहील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा आजारपण, काही बाधा वगैरे असेल त्यासुद्धा निघून जातील. आता <clears throat> बऱ्याच वेळा आपल्याला कामात सतत अपयश येतं, बरकतच नसते, तर ही जी समस्या आहे ना ती सुद्धा तुमची दूर होईल. आता दुसरी जी सेवा आहे ही दुसरी सेवा स्वामी सारामृत पारायण. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी सारामृत पारायण केलेलं आहे, बऱ्याच लोकांचं पारायण चालू आहे. आयुष्याचं सोनं करणारा जर कुठला ग्रंथ असेल तर तो म्हणजे सारामृत. स्वामी सारामृताचं तुम्ही रोज एक पारायण करा. आजपासून उद्यापासून गुरुपौर्णिमेपर्यंत रोज तुम्ही एक पारायण केलं ना, तुम्हाला गुरुपौर्णिमा यायच्या आतच तुमची जी काही इच्छा असेल ना ती पूर्ण होईल. हा माझा स्वतःचा, मी नेहमीच तुम्हाला सांगते की मी सारामृत पारायणाला सुरुवात केल्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्याच दिवशी माझ्या आयुष्यात मला जे हवं आहे ते मिळतं. आता हवं आहे ते मिळतं म्हणून मी सेवा करते असं अजिबातच नाही, पण म्हणजे आपली प्रत्येकाची काहीतरी छोटी मोठी इच्छा असते. स्वामी अजिबात या सेवेत वेळ लावत नाहीत, पण जरी ती इच्छा पूर्ण झाली तरी पुढे ती आपल्याला तेवढा दिवस ती पूर्णच करावी लागते. आता <clears throat> बऱ्याच लोकांच्या कमेंट्स की ताई पारायण एक म्हणजे दिवसभरात एकच पारायण करायचं, दोन केली तर चालतात का? तर तुम्ही करू शकता. दिवसभरात तुम्ही दोन पारायणं करा, दिवसभरात तुम्ही एक पारायण करा, तीन करा, चार करा. मी स्वतः दिवसभरामध्ये दहा दहा पारायणंसुद्धा केलेली आहेत. त्यामुळे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर म्हणजे काहीच दिवसांमध्ये रिझल्ट हवा असेल की क्षणात माझी अशक्य असणारी गोष्ट मला शक्य करायची असेल तर तुम्ही एक मांडी पारायण करा. एक मांडी पारायण म्हणजे कसं, तर स्वामींच्या समोर मूर्ती फोटो जे काही अधिष्ठान तुमच्या घरात स्वामींचं आहे त्यांच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि बसायचं. सारामृत पारायण आपल्या समोर एका पाटावर चौरंगावर एखाद्या छान कापडावर वगैरे ठेवायचा आणि हे सारामृत पारायण वाचायचं. मध्ये तुम्हाला बाथरूमला जायचं आलं, पाणी पाहिजे, काहीच नाही.
सारामृत एक मांडी पारायण करत असताना पहिल्या पेजपासून जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात कराल, एकविसावा अध्याय तुमचा शेवटचा असेल, जेव्हा सगळं पारायण तुमचं पूर्ण होईल, पूर्ण अध्याय होतील, तेव्हाच तुम्ही उठू शकता आणि त्यानंतर ज्या काही गोष्टी असतील त्या करू शकता. त्याला एक मांडी पारायण कर म्हणतात. असं जर तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत केलं ना, तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्यात तुम्हाला न मिळणारी गोष्ट असेल ना तीही मिळेल. आता तिसरी जी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र. आपल्यापैकी बरेच लोक गुरुचरित्र करणार असतील, बऱ्याच लोकांनी सुरूही केलं असेल, तर बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना जमणार नसेल, कारण त्याचे नियम कठीण असतात, घरात लहान बाळं असतात, नोकरी वगैरे, त्यामुळे नाही जमत. अशा व्यक्तीने काय करायचंय बघा, अशा व्यक्तीने काय करायचं आहे ज्यांना गुरुचरित्र पारायण जमणार नाही, त्यांनी गुरुचरित्रातील जे मी तीन अध्याय सांगते ते तीन अध्याय वाचायचे आहेत रोज. आजपासून उद्यापासून गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला गुरुचरित्रातील सोळावा, एकविसावा, सोळावा, एकविसावा आणि तुम्हाला अठ्ठावीसावा, सोळा, एकवीस आणि अठ्ठावीस, पुन्हा एकदा ऐका, सोळा, एकवीस आणि अठ्ठावीस हे तीन अध्याय जे आहेत हे तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. गुरुचरित्रातील सोळावा, एकविसावा आणि अठ्ठावीसावा हे तीन अध्याय तुम्ही संकल्प करून महाराजांच्या समोर जर गुरु पौर्णिमेपर्यंत पठण केले तर त्यानेही तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे फळ लाभेल. इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि तुमचं जे गुरुबळ आहे ना ते मजबूत राहील. एकच गोष्ट लक्षात ठेवा, मांसाहार कटाक्षाने टाळा. ह्या सेवा करत असताना ताई कांदा लसूण हे नियम पाळायचे याचे काहीच नियम नाहीत, फक्त मांसाहार आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन जे आहे ते करायचं नाही. जेवढी पवित्रता घरात राखता येईल, जेवढं घरातील वातावरण पवित्र ठेवता येईल तेवढं ठेवा. फक्त जेव्हा तुम्ही सेवा करताय संकल्पाने त्यावेळेस घरामध्ये तर नाहीच करायचं, पण जर कुणी नसेल ऐकणारं त्यांना खाऊ द्या, त्यांना करू द्या, पण तुम्ही सेवा करताय तर तुम्ही मांसाहार करायचं नाही. बघा, अत्यंत साध्या सोप्या सेवा सांगितलेल्या आहेत. यातील एक जरी सेवा सुरू केली आणि गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही एक तरी सेवा केली, तुमच्या आयुष्याचं नक्की सोनं होईल, इच्छित मनोकामना नक्की पूर्ण होईल, गुरुबळ मजबूत होईल आणि गुरूंची जी कृपा आहे ना ती तुमच्यावरती राहील. खूप <clears throat> साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.